तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आज पण आवायला आलो होतो. हे बघा, बरंच रूप खणून झालं होतं आणि मध्येच गाण्यांना सुरुवात झाली. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला गाणे दाखवतो, भात लावणीची गाणी कशी असतात. व्हिडिओ खूप भारी होणार, म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत गाणे ऐका आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा.
काला मिऱ्याचा गोळ चंचळ सख्या मी बसते तुमच्या जवळ रामाजी, सख्या मी बसते तुमच्या जवळ रामाजी. चंचळ सख्या मी बसते तुमच्या जवळ रामाजी, तुमच्या जवळ रामाजी.
काला मिराचा गोळ
नांदायला चाली सरी, काळू नांदायला चाली सरी, गोवया संतीच्या पोरीना रामाजी,
गोवया
संतीच्या पोरीना रामाजी,
गोवया संतीच्या पोरीना रामाजी, गोवया संतीच्या पोरीना रामाजी,
गोवया संतीच्या पोरीना रामाजी,
वळवून येतील माघारीना रामाजी,
वळवून येतील माघारीना रामाजी,
वळवून येतील माघारीना रामाजी,
वळवून येतील माघारीना रामाजी, वळवून येतील माघारीना रामाजी,
वळवून येतील माघारीना रामाजी, वळवून येतील माघारीना रामाजी.
रस्त्याला गाडी करबडा पाहुण्या का फडफडना रामाजी, पाहुण्या का फडफडना रामाजी,
पाहुण्या करबडना रामाजी, सख्याक पाहुण्यात्र करवडना रामाजी रे.
दिसतंय पाण्यामधला रामाजी, सख्या मला दिसतोय पाण्यामधला रामाजी.
सख्या मला दिसतोय पाण्या मनीना रामाजी रे. सख्या मला दिसतोय पाण्या मनीना रामाजी रे.
जाते मी जुन्याच नवऱ्याकडना रामाजी, जाते मी जुन्याच नवऱ्याकडना रामाजी.
जाते मी जुन्याच नवऱ्याकडना रामाजी रे. जाते मी जुन्याच नवऱ्याकडना रामाजी रे.
जाते मी जुन्याच नवऱ्याकडना रामाजी, जाते मी जुन्याच नवऱ्याकडना
रामाजी रे.
वरच पाहत नाही.
जाते मी जुन्याच नवऱ्याकडना रामाजी रे. जाते मी जुन्याच नवऱ्याकडना रामाजी रे.
तर असं आपल्याकडं गाण्याचा प्रोग्राम चालू होता मित्रांनो, भात लावता लावता. ही जुनी माणसं ना खूप काही आवणी करताना करमणूक करायची. हे बघा, आपण ज्या वावरात आलो तिथंच मस्तपैकी इंद्रधनुष्य पडला होता. किती भारी दिसतंय ना मित्रांनो, एकदम सात रंग एकदम ठळक दिसत होते मित्रांनो. आणि इकडे ऊन होतं आणि तिकडे पाऊस होता, त्यांच्या मधोमधी इंद्रधनुष्य पडला होता. तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हा इंद्रधनुष्य आणि कसे वाटले हे जुन्या माणसांचे गाणे मित्रांनो? जुनी माणसं बोलताना तोंड चालायचं, मस्तपैकी काम करायचे आणि काम पण व्हायचं तेव्हा. तशी ही जुनी पद्धत परंपरा खूप कमी होत चालली मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, मस्तपैकी गाणे म्हणून दमले होते माणसं, मस्तपैकी जेवण बिवण झालं. या पाय एवढं रोप खणलं होतं गाणी म्हणता म्हणता, काही कधी वेळ झाला, जेवणाचा टाईम झाला ते पण कळालं नाही मित्रांनो. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनल नवीन असाल चॅनलला
चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, भेटूया अशा पुन्हा एका एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या.